आणि यानंतर आपण मराठवाड्यामध्ये जाऊयात. मराठवाड्याचा कल नेमका काय याची देखील प्रचंड उत्सुकता आहे. लोकसभेचा विचार केला तर जरांगे फॅक्टर खूप जास्त ऍक्टिव्ह दिसला होता मराठवाड्यामध्ये. विधानसभेमध्ये नेमकं काय होणार हे जाणून घेऊयात. निशांत भद्रेश्वर सध्या आपल्यासोबत आहेत. निशांत, मराठवाड्याचा कौल नेमका काय याची उत्सुकता आहे.
हो, ला विशेषतः लातूरमध्ये जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्याच्यातले जी बिग फाईट आहे ती लातूर शहराची आहे. लातूर शहरामध्ये काँग्रेस कडून चौथ्यांदा नशीब आजमावणारे अमित देशमुख यांच्या विरोधात भाजपाकडून डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे विनोद खटके अशी ही तिरंगी लढत आहे. या तिरंगी लढतीमध्ये नेमका काय निकाल लागतो याकडे मराठवाड्याचं लक्ष लागलेलं आहे. आणि त्यानंतरची दुसरी बिग फाईट आहे ती लातूर ग्रामीणची. या ठिकाणी आमदार धीरज देशमुख यांच्या विरोधात भाजपाचे उमेदवार रमेश कराड यांची लढत तिथे होत आहे. औसा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे उमेदवार अभिमन्यू पवार यांच्याबरोबर उबाठाचे दिनकर माने यांची लढत होणार आहे.
बरोबर नाही, बरोबर आहे निशांत. मराठवाड्यामध्ये अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. मतदार राजा कोणाच्या पारड्यात कौल देणार मराठवाड्यात याची देखील उत्सुकता.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.